परत बोट घातलं, परत त्याच्या पप्पांना येऊन लावतोय. शनू कोणाला लावतोय? शनू मला लाव, मला लाव, शनू मला लाव. पप्पांनाच लावायचंय त्याला. बाबू बाबू
चला आता पाणीपुरी बनवूया. Let's go.
हो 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 हो. Hi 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 hi.
कांदा कांदा कांदा.
Hello friends, welcome to Avani's गजाली. आज नवीन ब्लॉगची सुरुवात होते आहे श्री गणेशाच्या मोदकांपासून. तर मोदकांची इथे तयारी झालेली आहे. खोबरं किसलंय, गूळ किसून ठेवलंय, चिरून घेतलंय आणि इथे 2 कप पिठासाठी मी 2 कप पाणी उकळवलंय. आता गॅस बंद करते मी. पाण्यामध्ये मी चमचाभर तूप घातलंय आणि चवीनुसार हलकंसं मीठ. आता यामध्ये हे पीठ घोटून झाकून ठेवूया आणि मग आपण सारणाची तयारी करूया. आणि avaniचे पप्पा आलेले आहेत, तर फोन केला, गरम गरम वडापाव आहेत राणे काकांकडचे, खाणार का? तर सगळ्यांनी होकार दिला, कारण पावसात एवढी भूक लागते. ऑलरेडी संध्याकाळी ब्रेकफास्ट झालेला त्यांचा. तर आज काय होतं अस्मी, आज काय होतं नाश्त्याला? स्प्राउट. काय खाल्लं?
स्प्राउट.
आणि खूप आवडता नाश्ता आहे हा अस्मीचा. आणि विवानचा आवडीचा खेळ बघा, हे बघा, ही सगळी भांडी काढून पसारा करायचा आणि आता त्यांचा हा खेळ चाललाय. विवान हाय,
एवढी वाटी भरून भरून खाल्ली.
विवान शनू हाय. झाला अभ्यास झाला तुझा?
वाटी भरून भरून खाल्ली.
वाटी भरून भरून खाल्ली. आणि खूपच छान असा हेल्दी नाश्ता आहे त्यांच्या आवडीचा. त्यामुळे मला एक आठवड्यातून 2 दिवस असे फ्री होऊन जातात की संध्याकाळच्या भुकेला काय द्यायचं.
अगं तू मारते का त्याला?
तर आता पप्पा चहाची वाट बघतायत आणि मी म्हटलं 2 मिनटं थांबा, पीठ असं भागवत ठेवते उकड काढून आणि ते थंड होईपर्यंत गॅस बंद करू. मग गॅस बंद केल्यावर जास्त गरम होत नाही, मग AC लावू, नाश्ता करू, चहा घेऊ आणि मग मोदक वळायला सुरुवात करूया. तर आता तुम्हाला थोडासा पसारा दिसत असेल. ॲक्च्युली मी संध्याकाळच्या झटपट भुकेसाठी आणखीन एक गोष्ट बनवली, ती म्हणजे डीमार्टमध्ये पोह्यांचं पाकिट आणि कुरमुऱ्यांचं पाकिट मिळतं. तर त्यातलं कुरमुरे घेतलेले, तर त्यामध्ये जस्ट मोहरी आणि मिरची कढीपत्त्याची फोडणी घातली, हिंग हळद घालून मीठ घातलं आणि मस्त असा कुरमुऱ्याचा चिवडा तयार झाला. हा कुरमुऱ्याचा चिवडा खाऊन आपण रिव्ह्यू बघूया काय बोलतात ते पप्पा.
कुरमुळ्याचा चिवडा?
मगाशी जो मी दिला
ओ, तो घरी बनवलेला. तेच म्हणते मी, आई कुरमुऱ्याने काय बनवणार आहे?
आणि आज संध्याकाळी ते बुक कुठे गेलं तुझं?
थांबा.
हा, आज रात्री झोपतानाचा काय झालं,
ते त्याला देते बघ, हे टाकलं त्यांनी.
काय टाकलंय?
तो कुठला टाकला तो पाहिजे.
कुठं स्केच पेन मी दे.
हा, आणि आज रात्रीचं आमचं ठरलेलं आहे रात्री झोपताना Avaniचं EVSचं पार्ट 2चं बुक आहे शिवछत्रपती, त्यातल्या स्टोरीज तिला सांगायच्या आहेत.
शिवछत्रपती.
तिला सांगितलं टीचर शिकवणार, पण तिला उत्सुकता आहे ह्याच्यामध्ये नक्की काय आहे ते जाणून घ्यायची. हां, ते रात्रीचा तो प्रोग्राम आमचा ठरलेला आहे.
आणि ह्याच्यामध्ये ना हा वाला पण लेसन आहे बघा, महाराष्ट्र बिफोर शिवाजी, म्हणजे महाराष्ट्र म्हणजे ना शिवाजीच्या आधी महाराष्ट्र कसा असता.
शिवाजी महाराजांच्या आधी.
शिवाजी महाराजांच्या आधी शिवाजी महाराजांच्या आधी महाराष्ट्र कसं होता ते.
शिवाजी कधीच नाही म्हणायचं, सॉरी म्हण, शिवाजी महाराज.
सॉरी.
चला, हे आता रात्रीचा कार्यक्रम आहे ना, त्याआधी आपल्याला modak करायचे
हा मोदक
आणि रील पण बनवायची आहे.
कोणती?
शॅकी शॅकी.
शाकी शाकी.
<laughs> चलो.
वाव,
आणि इथे छान असा modak तयार झालेला आहे. आणि आता याला एक उकड काढली की हा, आज मी मगासपासून जवळजवळ 5-6 वेळा येऊन विचारून गेली, एक तरी झाला काय ग, एवढासा अर्धा तरी झाला काय ग. म्हटलं गपचूप बस, जेवल्यावर modak देणार आहे, नाही तर मग ती जेवणार नाही. छान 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 छान. पण माझं सारण तयार आहे मोदकातलं. गूळ, खोबरं आणि त्याच्यामध्ये वेलची आणि हलकंसं जायफळ किसून घातलंय. काजू बदाम ते सगळं सारवा सारवा आम्हाला कोणालाच आवडत नाही. हलके फुलके जे ओरिजिनल ऑथेंटिक modak असतात ते आम्हाला सगळ्यांना खायला आवडतात, कारण काजू बदाम सगळ्यातच टाकले तर मग त्याची ओरिजिनॅलिटी निघून जाते. आता इथे मी पीठ छान माझं भागवून तयार झालं, तुम्ही पाहू शकता. मी याला पीठ नाही लावलंय का तूप नाही लावलंय, आणि अशीच ही पाती माझी तयार झाली. आणि माझे modak नेहमी मोठेच होतात, किती छोटे प्रयत्न करायचे गेले तरी असा मोठा घसघशीत modak होतो.
एवढा मोठा होतो.
काय पाहिजे तुला?
मला तर आहे ना एकदम एवढा मोठा आईचं बनवलेला modak खायला आ करावं लागतं.
ये दे.
जाऊ सोनू, सोनू ये ग माझी मैना. कसं झालंय? आणि तुला नेमकं पीठ मिळालं जे तुला आवडतं. हा म्हणजे बाबूला अजून पाहिजे. सोनू कसं आहे? छान छान.
भूत भूत दाखवू.
तर फ्रेंड्स इथे आमचे मोदक रेडी आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि आमच्याकडे केसर होतं थोडंसं, तर ते वरती फक्त कलर चेंजिंगसाठी मी एक एक केसराची काडी सोडली. आणि गरम गरम मोदक रेडी आहेत. ते कधी थंड होतील आणि कधी खाते आज मी सांगते. अरे एवढेच मोदक केलेस, ढीग भर करायचे ना.
परी दाखव परी. म्हणजे डब्यात डब्यात ठेवू आणि एक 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 दिवसामध्ये खाऊ. परी दाखव परी परी.
Sunday, Monday, Tuesday.
तू परी.
हा.
एंजल. तर फ्रेंड्स आता तुम्ही जेवायला या. जेवणात आहे गोडीडाळ भात, कोबीची भाजी आणि चटणी केली आहे. म्हणजे फक्त बेसनच्या पिठाचे जे आपण तळतो कुरकुरीत, त्यामध्ये लसूण, मिरची आणि मिरची पावडर आणि मसाला, मीठ घालून. तर जेवायला या. आणि आज काय कोण जेवणाला विचारणार नाही, आज सगळेजण मोदकांनाच विचारणार आहे. तर आम्ही जेवतो आणि नंतर तुम्हाला भेटतो.
So hello friends, welcome to Avani's गजाली. आणि आज आम्ही जात आहोत bhandup ला.
अचानकशी आमची अशी ट्रीप छोटीशी ठरली आहे. ट्रीप म्हणजे सॅटर्डे संडे सुट्टी आहे आणि फ्रायडेला लवकर अस्मीला सुट्टी दिलेली आणि avani तर सकाळीच येते 12:30ला 12:45पर्यंत. आणि असा विमान धकाप कलून आमच्या पडला, धकाप कलून, धकाप हा अस्मीचा शब्द आहे. तर आता आम्ही फ्रायडेला लवकर सगळं आटपल्यामुळे आम्ही निघालो आहे आणि सॅटर्डे संडे थांबणार, संडेला रात्री येणार आणि धावती भेट घेणार सगळ्यांची. आजीची तब्येत पण बिघडलेली आणि मंडेला आजीचा बड्डे आहे, ते एक दिवस आधी जाऊया कारण मंडेला शाळा असणार आहे. तर आदल्या दिवशी केक कटिंग करून बड्डे पण सेलिब्रेट करणार, आजीची भेट पण होईल आणि भावंडांची पण भेट होईल. तर आता आम्ही निघालो आहे, ओला बुक केली आहे, तर ती येते. तर भेटू आता bhandup ला पोहोचल्यावर.
आणि अस्मी आहे ना, आंघोळ केल्यानंतर आहे ना, जेव्हा ती आपण थंडी उडून जाण्यासाठी उड्या मारतो ना, 3 उड्या, मग तेव्हा ती 1 2 3 नाही बोलत, ती बोलायची 2 5 3.
2 5 3. आणि विवान ना आतमध्ये जाऊन जाऊन कपाटाचं लॉकचं जे होल असतं खाली बॉटमला, त्याच्यात बोट घालतोय. स्वतःला लावलं, परत बोट घातलं, परत त्याच्या पप्पांना येऊन लावतोय.
ला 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 ला.
शिनू कोणाला लावतोय? शिनू मला लाव, मला लाव, शिनू मला लाव.
भाऊ मला, भाऊ मला ला.
पप्पांनाच लावायचंय त्याला.
भाऊ मला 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 लाव.
आता कॅमेऱ्याला लावतोय.
दाबलं काहीतरी.
Swipe to unlock. बाबू मला लाव.
मला बोलतो 1 लाख सबस्क्रायबर असतात त्यांचा सेटअप झालाय आता तुझ्याकडे.
काका
अरे फ्रंटला पण दिसतं.
हो खरंच.
Hello guys.
आणि इवन वॉटर
स्क्वेअर रेक्टेंगल आहे. अरे व्हिडिओ तरी काढा.
काय बघू
अशू
पाण्यात सुद्धा, पाण्याच्या आतमध्ये
आता याचा हात पोचतो.
व्हिडिओ नाही चालू केलाय.
केलाय मी, मला येतं चालू करतो.
पाणी आहे.
बोल तू, बोलत राहा.
नाही केलाय.
काय
मिकी माऊसचे असे छोटेसे एवढे एवढेसे क्लिप होते 6.
ही क्लिपांचा
बे हा बे बे अबे
बे के ए अबे अबे चबे चबे लबे लबे.
बे चार पाच सगळं संपवणार आहे ना.
सचिन तेंडुलकर, तेंडुलकर साहेब द्या बॉल द्या.
बे बे बे.
चपाती
रूप तुझं दिसू लागलं,
झालं सगळं विस्कटायला सुरुवात. आणि ह्याला कोणी बनवलंय? साधू महाराज.
तुझं रूप तुझं दिसू
विवान, ए सोनू,
हे ह्याचा पण काढला तसा
लागलं,
ए विवान.
या लावली नेसून.
हा ती माळ पण तशीच आहे.
देवा तुझ्या नावाचं याड लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं.
आणि आमचं जेवण खाऊन झालं मस्तपैकी. अख्ख्या मसूरची आमटी, भात, बुर्जी, चपाती. आणि आजीला आम्ही येणार आहे हे समजल्याबरोबरच आजी
ए हे उचलतो का?
धुम धडके धुम.
बरी झाली.
ए इकडे ठेवतो.
बरी झाली म्हणजे तरतरी आली की नाती येत आहेत, मुलगी येते आहे.
आल्यावर मग काय पुसायला.
आजोबांनी म्हणते, पप्पांनी सांगून पाठवलंय की तिकडे जाऊन जास्त कवकवाट करू नका, आजीचं ऑलरेडी डोकं दुखतंय, आजीला बरं नाहीये.
आणि आम्ही बघतोय आज नाच ग घुमा मूवी.
म्हणजे हा मूवी येऊन गेला, आम्हाला काय कधी तो बघायच्या वेळेला आम्ही नव्हतोच फ्री. तर नाचगा घुमाचे आम्ही शॉर्ट्स बघायचो यूट्यूबवरती.
हा, आणि ते सगळे शॉर्ट्स बघून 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 आम्ही अर्धा पिक्चर बघितलाय.
तर आज आम्ही फायनली तो पिक्चर लावणार आहे, छानपैकी एन्जॉय करणार आहे, लाईट्स ऑफ करून आणि अंथरूण घालून आणि हा थंडगार एसीच्या हवेमध्ये.
मस्त लोळत.
एसीच्या गरजच नाही आहे खरं तर आज. छान पाऊस पण पडतोय.
हा, आज भरपूर थंड वाटतंय.
आजी कसं वाटतंय आता तब्येत?
मस्त
मस्त,
मस्त, एकदम ओके मध्ये. काय झाडी, काय पाऊस.
ओके मध्ये काही झाडी, काही पाऊस. आणि मी आहे ना आयफोन मध्ये आहे ना भरपूर थोडीशी काळी दिसायची आणि हा बघा माझा रिअल लुक, मी एवढी गोरी आहे.
आणि इकडे या भावंडांचं तर कधी संपतच नाही.
अजिबात नाही.
याला धर, इथे ठेव आणि तो परत तिच्याचकडे जाणार. जा, जा, जा.
गेला बॉल.
ये
तू कांदा कशाला घेतला? बघ कसा, बघ
गेला.
एक बटाटा,
एक कांदा
एक बटाटा,
बघ.
गेला.
अरे
आता ह्याची मी
तर
आता ह्याची मी पाणीपुरी बनवणार. पाणीपुरी, कांदा, बटाटा, लसूण फक्त.
बनव. चलो.
चला बनवूया, चला.
आणि आता आम्ही पिक्चर लावतो आणि
मोठा मोठा तसा.
ए, त्याला सांग, त्याला सांग.
लाईट्स ऑफ करतो.
हाय हाय कर, हाय कर, हाय कर.
शोनू, हाय कर. हाय.
हाय. चला आता थांबा.
तो बा आला, तो बा आला. बाबू, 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 बाबू.
चला आता पाणीपुरी बनवूया.
तो बघ, तो बघ, तो बघ, हाय करतोय. तिकडे तिकडे तिकडे.
Let's go.
हो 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 हो.
कांदा पडला.
हाय इवन, हाय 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 हाय.
आता कांदा पडला. हा,
अगं माझे सोना, भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. स्क्रीनवरती हात ठेवतो ना.
तोपर्यंत बाय.
ए इकडे अस्मी, तो बघ, तो कांदा आणजा.
बाय.
चला पिक्चर बघूया. ह्यांचं तर काही
हा
ए
संपणारच नाही.
हा ना.
ए युवान, युवान, ते आण, ते आण.
चल, आम्हाला पिक्चर बघायचा आहे. चलो.
तो बघ कांदा आण, आण.